नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज मी चालले कांजूरच्या कॅन्टीनला. कांजूरच्या कॅन्टीनला कसं जायचं ते आज मी तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवणार आहे. आता मी इथून कळव्याला जाणार आहे. कळवा रेल्वे स्टेशनवरून मग पुढे कसं जायचं आणि कसे कुठे मी ट्रेनने उतरते वगैरे ते सर्व तुम्हाला डिटेल्समध्ये सांगते.
अगला स्टेशन भांडुप.
तर आता मी ट्रेन पकडली होती आणि कांजूर स्टेशन आता येणार आहे. तर मी आता कांजूर स्टेशनला उतरते. कांजूरला मागच्या डब्यामध्ये उतरले मी. तर मी आता इकडे कांजूर वेस्टला आले आणि आता इथून रिक्षा पकडणार आहे. हे असं इकडे आहे. हे बघा, इथे हे रिक्षा स्टँड आहे. CSD कॅन्टीनच्या इथे जायचं आहे. CSD कॅन्टीनला जायला बसा बसा करेपर्यंत माणूस भिजतंय बाहेर. बघा, हा मेन रोड आहे. ही इथे कॅन्टीन आता नवीन तयार होते, तर त्याचं काम चालू आहे. एक 15-20 दिवसामध्ये इथे ह्या कॅन्टीनचं काम पूर्ण कंप्लीट होईल आणि ही आपल्याला नवीन कॅन्टीन पाहायला मिळेल. तर आत्ता सध्या मी जुन्या कॅन्टीनलाच चालले. तर ही इथे बाजूला इथून जायचं आहे. हे बघा, इथे कॅन्टीनचा टायमिंग लिहिला आहे असं. Stock checking. ही पाहू शकता, जी कॅन्टीन तुम्ही नवीन बाहेरून बघितली तर तीही आतून आहे अशी आहे. काम चालू आहे, होईल 15-20 दिवसामध्ये ही आपल्याला नवीन कॅन्टीन पाहायला मिळेल. ही आता नवीन जी बनते ती अशी आहे, फुल कॅन्टीन मस्त आहे. पूर्ण आहे मोठी वरापासून. तर काम चालू आहे आणि आताची इथे आहे. तर आत्ता मी ही जी आपली जी आता सध्याची प्रेझेंटवाली जी कॅन्टीन आहे तिथे चालले. तर ही आहे गल्ली अशी, इथून जायचं आहे, इथून ही एंट्री आहे तिची. हे इथे फ्रीज आणि TV इलेक्ट्रॉनिकचं काउंटर आहे. इथून पुढे आल्यावर इथे लिक्कर काउंटर आहे. तर अशा पद्धतीने आपण कांजूरच्या कॅन्टीनला पोहोचू शकतो.